नितेश कराळे मास्तर यांनी भरसभेत मोदींची नक्कल केली मोदीला माहित आहे पुन्हा निवडून येणार नाही म्हणून हा पक्ष फोड तो पक्ष फोड नाहीतर काँग्रेसच्या नेत्यांना भाजपचं तिकीट दे जर नाही ऐकलं तर ईडीची नोटीस द्यायची इतकी वाईट अवस्था भाजपची झालीय बिन शिकलेला पंतप्रधान निवडून दिला तर असंच होणार आहे त्याचा मित्र तडीपार या अनपड पंतप्रधानाने एका तडीपार माणसाला गृहमंत्री बनवलं एकाचे आठ उमेदवार आहे चाळीस जणांचा प्रचार करणार दुसऱ्याचा एकच उमेदवार पंच सत्तेचाळीस जणांचा प्रचार तिसऱ्याचे चार उमेदवार चव्वेचाळीस जणांचा प्रचार, प्रचार करणार चौथा तर थेट अठ्ठेचाळीस जणांचा बिनशर्त प्रचार करणार आहे अना देशाचा पंतप्रधान बिन शिकलेला निवडून दिल्यावर असच होणार आहे त्याचा सोपती तडी पार म्हणते काँग्रेस न का केलं म्हणते सत्तर वर्षात अभ्यास तुम्ही जे ऐकून राहिलं ना ते त्यानंच बनवलंय शिकून हा चांगली गरम फडक्यानं शिकवते तुम्ही तुमची स्वतः म्हणते मी शिकलो नाही आणि याचा पत्रकार परिषद घेऊन सांगते आमचा पंतप्रधान हा एम ए पॉलिटिक्स आहे खरं विषय कोणता माहित आहे का विषय आहे एंटायर पॉलिटिक्स अशी डिग्रीच नाही भारतात त्याच्यात मी युनिव्हर्सिटीच स्पेलिंग चुकीचं आहे अभे सालो काप्या करा पण दिसू तर नका कोणाले हा बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन हिंदू धर्म म्हणते का कोणती प्राण प्रतिष्ठा आहे करा पूजा करायची आहे नवरा बायकोन करा लागते ह्या संत्या एकटाच चालला समोर समोर विषय दाढीवाल्याचा आहे विषय कोणाचा आहे साला एवढा बदमास पंतप्रधान आतापर्यंत या भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात आजपर्यंत आम्ही पाहिला नाही हे चोट म्हणते का या देशाच्या सुरक्षेतेसाठी पैसे प्रश, नाही आहे म्हणते म्हणजे टॅक्स मधून तर गल्लुऱ्या खाऊनच राहिले जिथं तिथं टॅक्स लावला आहे आणि यानं आमच्या बेरोजगार कोट्यासाठी अग्निवीर नावाची एक योजना आणली आमच्या गोरगरीब शेतकऱ्याचं कष्टकऱ्याचं कामगाराचं रिक्षा चालवणाऱ्याचं इथं भाजीपाल्याची बंडी लावणाऱ्याचं पोरग जा साठी तयारी करते आणि त्या ग्राउंड वर अथक परिश्रम करते दिवस अभ्यास करते आणि सतरा वर्षाच्या बॉन्डवर इंडियन आर्मी मध्ये ते पोट सिलेक्ट वरते ह्या चोट्यानं अग्निवीर नावाची एक भरती आणली आणि सतरा वर्षाची ठीक आहे जे बॉन्डची सर्व्हिस राहत होती इंडियन आर्मीची ते बंद केली तुम्ही लक्षात घ्या उद्या तुमच्या मुलाचा भवितव्याचा प्रश्न आहे आणि त्या भरतीत का म्हणते या बापू साहेब चार वर्षाची नोकरी राहील कोट एकोणीसाव्या वर्षी लागल आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल अरे या देशाच्या संरक्षणासाठी पैसे नाही म्हणते या आणि याचा पेन पावणे दोन लाखाचा आहे त्याचा वाला त्याचा कोट एवढा अहंकार आहे का बंद कोट वर मोदी मोदी नाव लिहिलं होत म्हणजे आपल्या पोराईले आता बा तुमचा जर पोरगा अग्निवीर मध्ये लागला तर त्या पोराले तिरंग्यात शहीद झाला तर तिरंग्यात लिपटून आणणार नाही तो शहीद झाला तर त्याला तुमच्या गावात मानवंदना देण्यात येत होती ते देण्यात येणार नाही त्याला पेन्शन भेटत होतं दोनच लोका पेन्शन चालू आहे आमदार खासदारांना हे मिलिट्रीत लागणारे पोर हे पेन्शन सुद्धा यायना त्या पोराची बंद केली आता तुम्ही समोर विचार करा हे पोट्ट एकोणीसाव्या वर्षी लागल आणि चोवीसाव्या वर्षी रिटायर्ड होईन लग्नाच्या वयात त्याचा बाप नीन पोरकी पाहले पोरीच्या घरी आणि पोरीच्या घरी बाप पोराले पोरी पोरीच्या बापाले म्हणाल का ओळखी करून देईन का सांगन दिस इज माय सन इज अ एक सर्विस मॅन अरे कोरीचा कोरीचा बाप उभा ठेवण का त्याच्या ढोंगणा लात मारण पोट्याच्या आता मला काही लोक व्हिडिओ घेतल्यावर शिवा देते काही अंधभक्त आहे साले <laughs> अरे मी तुमच्यासाठी बोलून राहिलो हे बेरोजगार पोट्यासाठी बोलून राहिलो अरे तुमची बाजू बोलून राहिलो मले अन मला फोनवर काही काही शिवा येते त्याला माहितच नाही बंदी फोन रेकॉर्ड होते माहिती आता तो जो शिवा येते का नाही तो जो शिवा देते का नाही त्याच्यापेक्षा पेक्षा डिक्शनरी मोठी आहे शिवाची गावरा गावराणीवराणी माल आहे कॉक्रेल कॉकरेल आहे बॉयलर बॉयलर आहे अना देशाचा पंतप्रधान बिन शिकलेला निवडून दिल्यावर असंच होणार आहे त्याचा सोपती तडीपार पार हा त्याच्यावर केस आहे सारा बुद्दीन केस ठीक आहे इशरत जहाची केस आहे त्याच्यात ह्या सांगते टीव्ही वर येऊन सांगते बरं सभेत सांगते मय फकीर झोला लेके चल देव भारता लेकर गुजरातचे लोक उद्योगपती नाही बनू शकत व्यापारी बनू शकते आणि म्हणून हे एक एक म्हणते काँग्रेसनं का केलं म्हणते सत्तर वर्षात अभ्यास साले हो, तुम्ही जे इकून राहिलं ना ते त्यानंच बनवलं अरे तुम्ही जे ऐकून राहिलं ते काँग्रेस बनवलं आहे हा ह्या झेंडा घेऊन जाते का नाही त्या इस्रो मंगळयान चंद्रयान राहिले सायंटिस्ट आ ते सायंटिस्ट बिचारे माग आय मंगयान बनवलं ह्या समोर याचं भाषण पहिले अरे सायंटिस्टले बोलू दे बरं बुवार एवढा आहे क्रिकेटच्या फायनलने गेलं ते हारली हा मंगळ अरे काय अना आता यायला माहित होत आता निवडून येऊ शकत नाही हे पायटी फोड, फोड हे पायटी फोड हे इतकं बदमाश सरकार आहे आता हे सोडा जागोजागी तुमच्याकडून पैसे वापरणं चालू केले आता अजून एक बदमाश येणार आहे तुमच्या घरी इलेक्ट्रिक मीटर येणार आहे जसं रिचार्ज मारत ना मोबाईलच का रिचार्ज संपलं का फोन बंद हा तसच आता ठीक आहे रिचार्ज वाला मीटर येणार आहे रिचार्ज मारा तर लाईन चालू रिचार्ज तर लाईन बंद या शेपून हा चांगली गरम फडक्यानं शेपवते अरे त्या शेतकरी आता आंदोलन या निवडणुकीच्या अगोदर पंजाबच्या शेतकऱ्याचं आंदोलन होतं कायच्यासाठी हमी भाव हमी भाव मार फोकणाऱ्या तानु तानू सांगतल्या ना काय दोन हजार बावीस शेतकऱ्याचा हमी भाव अडीच अडीच पटीनं वाढू घंट्या वाढवला हा अरे माया माया कास्तकार बापाची तूर बारा हजारावर गेली होती बारा हजारावर बारा हजारावर जेव्हा तूर गेली का नाही तर ह्या बापू ही इजिप्त वरून तुरीची दाय बोलावली एवढी बोलावली एवढी बोलावली याला काही मात दंड आहेच ना हिशोब नावाची गोष्ट नाही शिकलो नाही ना आणि बरं स्वतः म्हणते मी शिकलो नाही आणि याचा सोबती पत्रकार परिषद घेऊन सांगते का आमचा पंतप्रधान हा एम ए पॉलिटिक्स आहे खरं विषय कोणता माहित आहे का विषय आहे एंटायर पॉलिटिक्स अशी डिग्रीच नाही भारतात बर डिग्री ची डिग्री आहे बापूची आणि त्या डिग्रीवर जो फंड आहे ना तो फंड एकोणीसशे त्र्याण्णव ला जन्माले आला त्याच्यात बी युनिव्हर्सिटीच स्पेलिंग चुकीचं आहे अभे साल्या काफ्या करा पण दिसू तर नोका कोणाले एवढे तुम्ही म्हणजे एवढे लोक बयाड आहे का तो फॉन्ड त्र्याण्णव लि आला आणि डिग्री अठ्याहत्तर का अडुसठची आहे सांगा इतके खतरनाक आहे ह्या म्हणते कास्तकाराचं कर्ज माफ करायला कर पैसे करा नाही आहे म्हणते आणि उद्योगपत्याच्या नड्यात भरत जाते त्या मुक्याच्या अन्याच्या अडाणीच्या हा देशाची जीडीपी कोरोनात गड्ड्यात गेली आणि हे उद्योगपती वर चालले होते म्हणजे कोणाचं सरकार पाहिजे हा ते बरं झालं का भारताचं सुप्रीम कोर्ट त्या आयच्या उदावर बसलं इलेक्ट्रॉल बॉन्डच्या वेळेस नाही तर काय सांगतलं तिला तुतारीचा ढोशा दिला एसबीआय बोमन म्हणे तीन महिने देता येत नाही अरे डाटा देता येत नाही म्हणे ना मग इलेक्शन मग सुप्रीम कोर्ट छाताडावर बसल्यावर कसा दिला दोन दिवसात अशी बटन दाबल्यावर डाटा येते आता कचकन प्रिंट आउट हा आणि एका म्हणे तीन महिने लागते म्हणे डाटा द्यायला मग कसा दिला झक मारून दोन दिवसात डाटा आता कुठून आला म्हणा मग डाटा म्हणून हे पन्नास खुके बे बोमलते बो ना आ, हे जे पैसे आले ह्याच्यापासून हे असे आणले एखाद्या कंपनीने पैसे नाही दिले का टाकली धाड त्याच्या गुरार हा मग आता काय करा किती पाहिजे सांगा दा। ना येऊ द्या इतकं बदमाश सरकार आहे हे काय हे ब्लॅकमेल करू करू आमदार खासदार तर पळवलेच विरोधकाचे यायना पैसा भी लुटला आहे आणि त्याला नाव दिलं इलेक्ट्रॉल बॉन्ड त्याच्यावर एक व्हिडिओ घेतला आहे मी आणि मी सर्व बाय प्रूफ घेतो आपण आकडे काही फेकत नाही म्हणून ते आपल्या उरार केस बीस काही टाकत नाही आणि टाकत नाही तुम्हाला सांगितलंच कारण का म्हणून हे लक्षात ठेवा का जर तुम्हाला अजून शिकून घ्यायचे असेल गरम फरक्यानं तर त्याले मतदान करजा अरे आमच्या देशाचा पंतप्रधान त्या इथं मणिपूर मध्ये तीन महिने चार महिने झालं मणिपूर पेटून आहे दंगे होऊन राहिले हे त्याच्यावर नाही बोलून राहिलं हे तिथं का नाही युक्रेन रशियाचं भांडण आहे त्याच्यावर वक्तव्य तिथं पेलेस ताईन इस्रायल युद्ध चालू आहे त्याच्यावर स्टेटमेंट येते आम्ही इथं घराले भोगदार बोललाय आपल्या ते बुजवणं पहिले आ आपल्या घराच्या भोगदा नाही बुजवा दुसऱ्याचं लिपायला चाललो अरे पहिले स्वतःच्या घरी पाय ए त्याच्यानंतर सोडाच त्याच्यानंतर त्यानं हत केली तिथं दोन महिने इंटरनेट बंद होत एका बाईची नग्न नग दिंड काढली इंटरनेट बंद होतं म्हणून तो, तो व्हिडिओ व्हायरल नाही झाला जसं इंटरनेट चालू झालं मणिपूर मध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला अरे हे लक्षात ठेवा जब जब, जब शहर में आग लगती है तो अपना घर उस आग में कब खाक हो जाएगा पता नाही चलेगा हे लक्षात ठेवा मणिपूर मधील लागलेली आग महाराष्ट्रात आली म्हणलं आठ दंगे झाले मागच्या दोन वर्षात आठ दंगे आणि याच्यात सर्वसामान्य ओबीसी एस सी एस चे पोटे होते म्हणून जागृत व्हाय आपलं सरकार नाही आहे आणि त्या मणिपूर जर तुम्हाला असं वाटत असल का आपल्या आया बहिणीची नम्द भिंड निघणारा भारत भविष्यात पाहिजे असल तर त्याला मतदान करा बरं यानं ना का नाही सोडलं एज्युकेशन वर अठरा टक्क्याची एस टी आहे शिक्षणावर हा इकडं रामाच्या मंदिराचा आम्हाला राम लल्ला दाखवले हा बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन हिंदू धर्म म्हणते का कोणती प्राण प्रतिष्ठा आहे पूजा आहे नवरा बायकोन करावं लागते ह्या संट्या एकटाच चालला समोर समोर अरे कोणती पूजा करायची आहे नवरा बायको पाहिजे त्याले यजमान म्हणते यजमान भागवत तर यजमान बसवतो ना नवरा बायको हा अशी बायको टाकून नाही दिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते कॅम्ब्रिज वरून लॉ ची डिग्री करून हे मुंबई हायकोर्टात न्यायाधीश म्हणा शाही जीवन जगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय तुमची लाचारी नाही पत्करणार माझा समाज पाच हजार वर्षापासून खितपत पडलाय त्याला जोपर्यंत न्याय देणार नाही तोपर्यंत मी चूप बसणार नाही तुमची लाचारी स्वीकारणार नाही मग प्रपंच चालवायचा होता बायको लेकरचे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच मुंबईच्या हायकोर्टात वकिली केली शिडनी हॅम कॉलेज मध्ये प्राध्यापकाची नोकरी केली याच्यासारखी बायको नाही टाकली नाही तर करायचीच नाही म्हणून हे लक्षात ठेवा बरं थे सोडा लोय याची याच्या स्टोऱ्या स्टोरी आहे साल्याच्या अंकुश शिर्के म्हणतात आर एस ने केलेल्या के सर्वेमध्ये पाचशे त्रेचाळीप दोनशे चौदा जागा येतील आणि चार राज्यांमध्येच भाजप दिसत आहे इतर राज्यांमध्ये भाजपचा सुपडा साप आहे दत्तू भोसले म्हणतात उद्धव साहेबांचा अगदी नवखा उमेदवार सुद्धा निवडून येणार आता ही महाराष्ट्राच्या जनतेची स्वतःची इच्छा आहे ज्या दिवशी उद्धव साहेब मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसतील त्या दिवशी जनता नक्की दिवाळी साजरी करणार नितीन गडकरी शंभर खासदार घेऊन बाहेर पडले तर इंडिया आघाडी त्यांना पंतप्रधान करू शकतो ज्ञानेश्वर पवार म्हणतात जाहिरात खर्चावर जर नियंत्रण आणले तर भाजप नावाचा गवत कुठेही उगवणार नाही नारल्या तिकीट म्हणजे कमळीचा अंत निश्चित पनोती किंग अबकी बार दोनशेच्या आतच मोदीजी साहेब दहा वर्ष पंतप्रधानपद लोकांना उल्लू बनवून भोगले आता बस करा मागच्या सत्तर वर्षांबद्दल बोलतो पुढच्या तीस वर्षांबद्दल बोलतो पण मधल्या दहा वर्षांबद्दल विचारू नका